आजचं आपलं आता मी देवपूजा करते. मस्त आज सोमवार आहे, घासून घुसून देवपूजा केली. नाही बी घासले तरी माझे देव असले एकदम पिवळे पिवळे छान दिसतात आपले देव माझे. नमस्कार सर्व मैत्रिणींना, स्वागत आहे आपल्या गावरान मेजवानी तडक्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. आजची रेसिपी आहे करडीची भाजी. चला अशी देवपूजा करते मी. पूजा करते अशी माझी झाली आता देवपूजा. मस्तपैकी उदबत्त्या लावते, आरती लावली. चला आता ही भाजी अशी उकडली करडीची. आता गॅस बंद करूया आपण. आता थोडा वेळ पाच मिनिट ठेवू झाकून, म्हणजे राहिलेली पण उकडते. थोडी कच्चीच उकडून घेतली आणि गरम पाण्यामध्ये थोडंसं चांगलं उकडून जरा तर झाकून ठेवते. हे कसं अंदाज दिसाय. मस्त देवपूजा झाली आज सोमवारची. हां, जोग्यात बसायचं आमच्या बहिणीला. आणि आता चार दिवस लईच मस्त वाटते आम्हाला बहीण आली की. तरी बारकी बहिणीला आग्रह केला ये ये म्हणून, आम्हाला मजे मस्ती करता येते बहिणी बहिणीला, पण बहीण आमची बारकी आलीच नाही.
आपलं काय नुसतं हसणंच राहते, दुसरं काय राहतंय.
आमचं काय नाही आपलं.
दोन बी वाजलेले कळत नाही आपल्याला आणि चार बी वाजलेले कळत नाही.
हां,
फक्त हसायचं आणि इकडच्या तिकडच्या लहानपणीच्या गप्पा.
लहानपणीच्या काळाच्या आपल्या आठवणीने हसायचं. हां हां हां
आता जोगात बसायला आली मी पण. आज बसतेत ना
हां
चार दिवस. हे तिसरं वर्ष आहे माझं बसायचं.
आणि अक्षू
अगदीच आज अॅनिव्हर्सरी आहे लग्नाचा.
हां, अरे happy anniversary marriage.
Thank you, thank you.
लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. खूप खूप चांगलं
मग
धन्यवाद, धन्यवाद.
राहा.
आज आपल्याला पार्टी असेल, कोण्या हॉटेलमध्ये जायचं आपल्याला आज?
हॉटेल भाग्यश्री.
हॉटेल भाग्यश्री. पण आज सोमवार आहे, हॉटेल भाग्यश्रीमध्ये जायला असो.
आपण व्हेज आपण व्हेज खाऊ ना, व्हेज.
भाग्यश्री हॉटेल लयच प्रसिद्ध झालं रे, गाजलेलं आहे ते.
हो.
पण आपल्या पण मयूर मेसचे पण काहीतरी हे होईल ना.
त्याचा पण आज नामकरण हे आहे ना, ॲनिव्हर्सरी आहे हॉटेलची,
हां
कोण आहे?
भाग्यश्री हॉटेलची.
खरं.
तीस डिसेंबर.
बरं, ठीक आहे ठीक आहे, जाऊया मग. हा, आम्हाला व्हेज द्या म्हणा.
हो हो हो.
आता भाजी अशी पिळून घ्यायची पाण्यातून, चांगली अशी कचकटून पिळून घ्यायची भाजी. प्राची भाजी पिळायली, चांगली पिळा. आता हे हिरवी मिरची, लसण आणि शेंगदाणे हे एकत्र काढते भाजीसाठी आपल्या. आता हे करडीच्या भाजीसाठी काळं काळं कसं निघालं. तेल टाकूया भाजीसाठी. हिरवी मिरची, लसूण काढलेला ह्याला तळूया आपलं. जिरे मोहरी नाही का आणखीन टाक. हे मीठ टाकूया थोडंसं मध्ये.
चांगला असं कडक होऊ द्यायचं फ्राय, नंतर थोडीशी कच्ची राहिली की उगरट वास येतो हिरव्या मिरचीचा, त्याच्यामुळे चांगली मिरची तळू द्यायची. आता हे भाजीमध्ये सोडूया करडीचे. अंदर दिसायला का एकूण असं दहा लागतं. थोडं झाकूया ह्याला, म्हणजे थोडंसं मिरची मिठाचा त्याला त्याच्यात. आता हे झाली भाजी तयार, करडीची भाजी. बघा मस्तपैकी अशी भाजी तयार झाली छानपैकी करडीची. तर ज्वारीची भाकरी अगर बाजरीची भाकरीसोबत खा, छान लागते. दोन भाकरी खाते माणूस या करडीच्या भाजीबरोबर. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.